ಯಾರೇನಾ?
काँग्रेसला मतदान घालू जोडीनं.
तर गाईज आत्ता चाललोय संध्याकाळच्या सभेला. हॅलो गाईज, कशात सगळे? नक्कीच तुम्ही ठीक असाल. तर आज आम्ही आलोय प्रचार करायला. बघा खूप दिवसानंतर कोण आलंय, विद्या मॅडम. तर आम्ही सगळे एकता तर आहेच, आणखी खूप जण आहेत जे आज प्रचार करायला आले आहेत. झाला तर दोनच दिवस राहिले, तर भरपूर आम्ही कहर करणार आहे, कहर. तर कोण कोण आलंय आणि काय काय चालू आहे चल बघूया.
चल बघूया की मग.
तर गाईज बघा, हॉटेल मैत्री पार्क येथे लंचची सुट्टी झाली आहे, जेवणाची सुट्टी. बघा इथे कोण बसलंय. काकी, काकी हाय करा. काकी, आज जेवणाची मेनू काय काय बनवतायत? अंडा करी. वाव, मग बोकडाची करी कधी? तर गाईज आणखी मेंबर सुद्धा इथे बसलेले आहेत, गावकरी बघताय बघा. गाईज बघू शकता अंडा करीचं प्लेट लागलंय. एकू मॅडमचं तरी खूप धावपळ चालू आहे, खूपच. फिल्टर मध्ये खूपच गोरी दिसते. <laughs> हे आहेत आमचे आत्या, सर्वांचे लाडके, म्हणतायत खूप थकलेत. <laughs>
ಕೈ ಹೊಡ್ರಿ ಕೈಗೆ ಎಲ್ಲರೂ ದೈವಕ ನಮ್ರ ವಿನಂತಿ.
मराठीमध्ये सांगा.
मराठीमध्ये नमस्कार सगळ्यांना विनंती आहे, येत्या सात तारखेला सर्वांनी काँग्रेस पक्षासमोर हाताच्या चिन्हासमोर दोन मतदान करायचे आहे, तरी आपण सर्वांनी मतदान करावं असं मी विनंती करतो.
हा, हम्म. ही तरी अंडी खाते, परंतु ते नाटके करते लोकांसमोर. म्हणजे ते पण ते पण ते पण ते पण
सगळं खाते, ते पण हे पण चुनचुने पण.
म्हणून तुझं नाव चुनचुनी पडलेलं ना. तर गायज अशा प्रकारे एकदम तिखट कानातून वाफ येईल असा मला अंडा करी खाऊन आम्ही बसलोय. आता थोडा वेळ विश्रांती करून निघणार आहे दुसऱ्या गावाला प्रचार करायला.
ए बाई ए ताई विसरू नका, कष्टाचा हात आपला, कष्टाचा हात. मेथची ही भाजी खाऊ गोडीनं, काँग्रेसला मतदान घालू जोडीनं. ए ताई ए बाई विसरू नका, कष्टाचा हात आपला, कष्टाचा हात.
No, no, no.
आता पुरुष मंडळीची पंक्ती बसलेली आहे.
ಯಾರೇನಾ?
हा आहे आमचा तम्मा. येते प्रचार करायला तुम्हाला?
हो येते.
बघायला तर आले मी, होय की नाही विद्या?
गाईज, रात्रीचे नऊ वाजलेत आणि वस्त्यांवरती जाऊन जाऊन प्रचार चालू आहे. थकलीस का विद्या?
हा ग.
तर गाईज, साडेनऊ वाजता सेकंड लास्ट डेचा प्रचार झाला एंड. तर व्हिडिओला सुद्धा इथेच करूया एंड. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनेलला करा सबस्क्राईब. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.